सर, मतदार यादी संदर्भात अ, मविआ आणि विरोधकांनी मोर्चा काढलेला होता, त्यानंतर तुम्ही एक आव्हान दिलेलं होतं. अ, तुम्हाला काय वाटतं, मतदार याद्यांमध्ये खरंच घोळ आहे का आणि कुठल्या मतदारसंघांमध्ये हा घोळ आहे?
मी या वीकमध्ये जे मी त्या दिवशी सांगितलं होतं की बावीस हजार सात दोनशे अठ्ठावन्न अनऑथराईज कन्स्ट्रक्शन पूर्ण मुंबईमध्ये, सॉरी चुकलो, पूर्ण मुंबईमध्ये नाही, फक्त मलाडमध्ये. आश्चर्याची गोष्ट आहे, एक विधानसभामध्ये बावीस हजार सातशे अठ्ठावन्न अनऑथराईज कन्स्ट्रक्शन झाले आणि त्यामध्ये नाईंटी पर्सेंट एक जातीविशेषचे आहे. हा काय आहे, कशासाठी त्याने डिफेंड करता? ते भारतच्या पार्टिशन झाला, ज्याने जायच्या होता तिथे गेले. आता इथे यायच्या बांगलादेशी रोहिंग्याने परत बोलायच्या, अनऑथराईज काम करायच्या, हा काही आपण मुंबईच्या बंगाल होऊन देणार का? मुंबईने किती मुंबईने सहन करायचं? आता गली गलीमध्ये रोहिंग्या बांगलादेशी फिरायला लागले. कोणी उभे राहून सांगावं लागेल की आता थांबा तरी, बहुत झाला. हा राजनीती नाही आहे, इलेक्शन पण नाही आहे. मी सहा वर्षापासून हा विषय उचलताय. माझ्या आज इलेक्शनसाठी मी विषय उचलत नाही, नाही माझ्या विषयावर ठाम आहे. मी जोपर्यंत हा विषयाच्या सोसमोस होत नाही तोपर्यंत मी या मागे राहणार आहे.
अ, सर सर
धडक कारवाई होणार आहे का? जी बावीस हजार अनधिकृत बांधकाम आहे तिथे धडक कारवाई होईल?
कारवाई करण्याचा प्रोसेस सुरू झाला आहे. साधारणतया हा निर्णय नक्की इम्प्लिमेंट होईल असा माली माझ्या सरकारी अधिकाऱ्यांना मी इन्स्ट्रक्शन्स दिला आहे, ते करतील.
अ, सर, आझाद मैदानात जे आंदोलन सुरू झालेलं आहे, त्यांचं असं म्हणणं आहे की मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी ज्यांच्यावरती जबाबदारी दिली त्यांनी योग्य पार पाडली नाही असं अ, त्यांनी म्हटलं आहे. एक इशारा जो आहे तो तुमच्याकडे त्यांनी केला आहे जयंत मुनींनी. आता ते बोलतायत तिथे.
नाही, ठीक आहे ना, ते आमचे आदरणीय मुनी आहे, त्यांचे बोलण्यावर मी परत तीन वेळा सांगतो, मी कमेंट करणार नाही.
तर मुख्यमंत्र्यांना थेट रईस शेख यांनी पत्र लिहिलं आहे. अबू आझमींचंही असंच म्हणणं आहे की आम्ही जर kuran तुम्हाला जबरदस्ती वाचायला सांगितलं तर तुम्ही वाचाल का?
तर तुम्ही वाचाल का?
kuran ज्याने वाचायची असेल त्याने पाकिस्तानमध्ये जावा, जर जबरदस्ती करायची असेल तर. इथे तो रामायण वाचू शकता, इथे तो गीता वाचू शकता, इथे श्रीराम आरती भगवानची आरती करू शकता, इथे छत्रपती शिवाजी महाराजच्या राज तिलकच्या तीनशे वर्ष आपण साजरा करू शकता. हा अहिल्याबाई होळकरची भूमी आहे. इथे असा देशद्रोही देशविरोधी लोकांचा काय काम नाही आहे. मी जाणून बुजून असा लोकांच्या विरोधामध्ये देशद्रोही शब्द इस्तेमाल करत आहे की जे वंदे मातरम आझादीचे मंत्र या गाण्याचा विरोध करत आहे ते देशाच्या विरोधामध्ये काम करत आहे.
आज पुन्हा एकदा कबूतरखान्यासंदर्भात आंदोलन सुरू होतं. जैन मुनी यांचं हे आंदोलन आहे. त्यांचं म्हणणं आहे की दादरचा कबूतरखाना पुन्हा सुरू करावा, ताडपत्री काढावी.
सुरू झाला पाहिजे.
मी पूर्वी पण सांगितलं आहे, हा कोर्टाचा आदेश होता, हा सरकारचा आदेश नव्हता. तरी पण माननीय मुख्यमंत्री Devendra Fadnavis साहेबांनी अतिशय चांगल्या रीतीने दोघंही ग्रुप्सने बोलून कसा मार्ग काढायचा हा एक लोकांचे स्वास्थ्याचा प्रश्न आहे, एन्व्हायरमेंटचा प्रश्न आहे. हा सर्व बाबी विचारात घेऊन त्याने कोर्टाचे निर्णयाप्रमाणे पुढे झाला सरकार असा सांगितला होता आणि त्याप्रमाणे कोर्टाने जे महानगरपालिकाने निर्देश दिला, कमिटी गठीत केली, त्याने हे चार स्थानची निवड केली आहे. ते पण सकाळी फक्त एक तासासाठी. नाही, हे मुनी जे विरोध करत आहे, मुनीचा आदर आहे, ते आमचे कोणत्याही समाजच्या मुनी असेल त्यांच्या वेशाच्या, त्यांचे नामाच्या, त्यांच्या कामाचा आदर असला पाहिजे, पण त्या कामाची मी सहमत नाही आहे.
पण तुम्ही अ, मग क- काही ब- बोलणार आहात किंवा त्यांच्याशी चर्चा करणार आहात किंवा मध्यम मार्ग काढणार आहात? कारण त्यांचं असं म्हणणं आहे की आमचं आंदोलन हे आता सुरू राहणार.
कोर्ट त्याने त्याने मी परत सांगतो, मी त्यांच्यावर सहमत नाही आहे, मी त्यांचा आदर करतो, पण हा त्यांचा जे निर्णय त्यावर मी सहमत नाही.
वरती वंदे मातरम गीताला दीडशे वर्ष पूर्ण होत आहेत. ठिकठिकाणी शाळांमध्ये वंदे मातरम गीत गायलं जाते आणि ते राहावं.
माननीय नरेंद्रभाई मोदी साहेबांनी वंदे मातरम आझादीचा मंत्र होता म्हणून त्यांचे एकशे पचास वर्ष पूर्ण झाले, त्याबद्दल पूर्ण देशाने ते मंत्र जाप करून वंदे मातरमचा सामूहिक गान करून ज्या लोकांनी आपला बलिदान देशाच्या आझादीसाठी दिली त्याने नमन करावा, त्याने श्रद्धांजली व्हावा, हासाठी हा मोठा कार्यक्रम आत्ता पूर्ण देशामध्ये आज सुरू आहे. महाराष्ट्र सरकारमध्ये पण माननीय देवेंद्रजी फडणवीसने हा सर्क्युलर इश्यू केला आणि प्रत्येक स्कूलमध्ये सात दिवसामध्ये करायचा आणि आज हा सुरुवात आम्ही इथे केली आहे. ज्या ज्या लोकांनी वंदे मातरमाचा विरोध केला आहे त्यांना हा चोख उत्तर आहे. आणि महाराष्ट्राचे लोक छत्रपती शिवाजी महाराजची संतान हा वंदे मातरमचा विरोध करण्याच्या लोकांना ऐकणार नाही आहे. परत लोकांमध्ये इतका आक्रोश आहे की लोकांनी असा निश्चय केला आहे की अबू आझमीच्या घरासमोर सामूहिक वंदे मातरम होणार आहे. ज्याने याकूब मेमने नको माफी देवा असा देशद्रोही आतंकवादीने ज्यांचं समर्थन केला होता असे काँग्रेसचे तीन आमदार अस्लम शेख, अमीन पटेल आणि रईस शेख पण आता ते आहे तिथे भिवंडीमध्ये, त्यांचे घरासमोर पण लोकांनी वंदे मातरम करावा असा मी आवाहन करतो आणि मी स्वतः प्रत्येक ठिकाणी जाणार आहे. हा वंदे मातरमची प्रथम जी आर सहा महिन्यापूर्वी माननीय Devendra Fadnavis साहेबने आमच्या डिपार्टमेंट आणि आशिष शेलारजी सांस्कृतिक मंत्री यांना रेस्पॉन्सिबिलिटी दिली होती. सात नोव्हेंबरला हा कार्यक्रम सुरू होणार आहे आणि पूर्ण महाराष्ट्रामध्ये एक वर्ष हा उत्सव वंदे मातरमचा साजरा केला जाणार आहे.